लाडेसू आणि बेसन देदू दाडेसू. पंचेरी पंचायत राजा भोजेरी सभा, पंचेरी पंचायत राजा भोजेरी सभा. पचारे तो लाख, न पचारे तो सव्वा लाख. भाई तो आनंद छ, सगा तो कसळ छ, आपण से कसळ छो. गोरुम जन्मो पोरिया तारा, याडी धर्मणी भीमा नायकेर छोरा. सद्गुरु सेवालाल हार्द करा. याडी वेळा वक्तेन साथ देवाळ, कनाई मनाई साई वेवाळ, याडी मर्यामानंद बी हर्द करा. सुके मलकेन हारो भरो कर रकाडे वाळो नायकडा हाजू संगेन जेन से तम हम वसंतराव नाईकेर नामे ती जाण्याचा वोनी बी हार्द करा. रातदन आपणे आपणे माई रेवाळो, आपणे तुकारीन साथ देवाळो आणि आदे माईच आपणे कधी आंगळी छडान चलो जे प्रदीप नायक साहेब बी हार्द करा. आज परिषदेनं नायक कारभारी पुजारी परिषदेनं आयोजक तांडे तांडे ती नगरी नगरी ती आय जैसे नायक नायकण कारभारी कारभारण डायसाणे डायसाण समधी सगासेण गंगो. अरे सेवा भाया कोतो कच का मुओ मलक सर्जित करियूं, मार गोरू न चकडोन केसुला नहीं मोरायूं आणि गोरुरी एक दन गोरुरी गोरवट राज लायूं. तो मुओ मलक सर्जित करियूं म्हणजे काही का पडीत जमीने माई बी नंदनवन फुलायूं, गोरुना केसुला नाही मोरायूं म्हणजे काही का मार गोरूर जकडोन उदो उदो करियूं आणि एक दन वंदेन वंदेर अधिकारेर जाणीव करून देऊ आणि वंदेर वंदेर मनेश्री राजवट लाई. तो ये से वात करे सारू आज तो भाया आपणे माई छे नहीं, पण आपणे वो बोल पूर्ण करे सारू, वो वटाय जे वाटे पर्यंत चाले सारू आपणे न जकडोन सेनी एक रेणू लागी. आज आपण से विकरारेचा तो आपणे न एक करे सारू, आपणे न आपणे अधिकारी जाणीव करून दे सारू आणि आपणे माई एकी घडान लाय सारू, आपणे माई आत्मसन्मान जगाय सारू. आपण तो आप आपणे भूल गए तो कोईतरी एक यंत्रणा काम कर रही छ, वो यंत्रणा भी आपण वो निमते ती धन्यवाद देन चाहे. वो यंत्रणा काही छूत अछूत छे नहीं, एक देशभक्त यंत्रणा छ जो आपणे सारू रात दन झटरी छ.
तो वो यंत्रणार भी આપણે जपणो आभार मानेन चाय, धन्यवाद देन चाय. तो मन मुळेर माई एक विषय दिनेचं शिक्षण. तो मग शिक्षणेर बदले माई क्यों की म एक शिक्षकेर छोरा छू आणि वो विषय प्रिया मन मार जन्मभूमी माई बोलेर जो संधी दिनेच वर बदलेर माई म व्यासपीठेर खूप खूप आभारी छू. शिक्षण शिक्षण भक्कम प्रकारचं તમને केन चाय म्हणा क एक तो औपचारिक शिक्षण पद्धती वेगळी जो आपण जकोण शाळा कॉलेज में शिकरेचा उच्च शिक्षण छ, माध्यमिक शिक्षण छ आणि महाविद्यालयीन शिक्षण छ. एक अनौपचारिक शिक्षण छ जो આપણે कुटुंबे माई आणि समाजे माई शिकेन મળच. ये अनौपचारिक शिक्षण रो આપણે आयुष्य माई खूप मोठो वाटाच. जसो की આપણે न जकोण विकल्पेर संस्कृती कोई पुस्तके माई देखेन मळेवाळ छेनी તમને, जळवा धोकेर संस्कृती कोई पुस्तके माई देखेन मळेवाळ छेनी, धुंडेर संस्कृती कोई पुस्तके माई देखेन मळेवाळ छेनी. ये से संस्कृती આપણે આપણે कुटुंबे माहिती आणि समाजे माहिती शिक्षण लेन મળच. दुसरं આપણે विशेष करताना जकोण औपचारिक शिक्षण जो छ तो ही औपचारिक शिक्षण माई આપણે ना ही कुटुंब, समाज आणि राष्ट्र घडायर ताकद. औपचारिक शिक्षण माई म्हणजे एक वेगवेगळे शिक्षण छ, जसो आजकाल म्हणजे डाटा एज्युकेशन, ऑनलाईन शिक्षण वेगोच, और माई आध्यात्मिक शिक्षण भी एक विशेष बाब छ. आध्यात्मिक शिक्षण भी આપણે दर्शक આપણે धर्मेर આપણે जकोण भोग लगायर, आपण पूजापाती करेर, आपण कर समनक करेर, ये से संस्कृती भी આપણે मालम चाय आणि येर भी आपण अनुकरण करेन चाय. जसो आबालक गोयलजी के का आपण संस्कृती जो छ नी सिंधू संस्कृती ती મળતી जुळती છે. तो आपण भक्कम सारी बात एक काल परमेदन एक आपण मोहन पवार विश्रावतकरण सिंगोडार चौधरी एक पुस्तक वाचो क जो न मळ वेदेम वो मळ આપણે बाई मन क्यार गीतेम. म्हणजे भक्कम सारी बात आपणी संस्कृतीम छ. गोयलजी आणि गर्गेजी सर मी आपल्याला म्हणजे नम्रपणे सांगू इच्छितो की चांद्रयान आता आपलं काल परवा गेलं आणि एकोणीसशे एकोणसत्तरच्या आसपास नाही का अपोलो अकरा मोहिमेद्वारे चंद्राचा शोध घेण्यासाठी अमेरिका नाही का आपल्या मानवांना तिथं उतरवलं. पण सिंधू संस्कृतीशी नातं सांगणारी बंजारा संस्कृती, लभाना संस्कृती, ही संस्कृती काय सांगते की आमच्या स्त्रियांच्या आटी, आटी नावाचं एक आभूषण आहे, आटीमध्ये चंदोला नावाचा एक प्रकार आहे. हे चंदोला म्हणजे चंद्राचं प्रतीक आहे. दुसरं म्हणजे काय की आम्ही लहान मुलं खेळत असताना एक गीत म्हणत असतो, घर कतराक दूर चांदा दूर. म्हणजे चंद्र आम्ही खूपच घराजवळ मानलं होतं. चंद्राचं खूप महत्व जे आपण आज वैज्ञानिक दृष्ट्या सिद्ध करतो ना, तर ह्या चंद्राला आम्ही लहानपणीच जाऊन आलो ह्या चंद्रावरती. घर कतरी दूर चांदा दूर.
तो ये वातच असे. दुसरं म्हणजे शिक्षण म्हणजे फक्त मार्क बढायर शिक्षण न चाहे, म्हणजे गुणांकन बढायर शिक्षण कोणी तो गुणवत्ता बढायर शिक्षण चाहे. शिक्षण कौशल्यपूर्ण चाहे. તમને फक्त नोकरी करे सारू आणि येर सारू शाळा न शिकेन चाहे तो तम તમાર भरोसे पर एक कौशल्यपूर्ण शिक्षण रेणो, तमोर माहिती कोणशी व्यवसाय उभो करणो आणि तम તમાર स्वतः पेटे पाणी लाग जाणो, તમાर स्वतः घरेरो परिवारेरो आणि समाजेर बी भलो वेणो, असे प्रकारे शिक्षण रेणो આપણે गरजेचं छ. म्हणजे नकळ शिक्षण म्हणजे फक्त शिक्षित रेण चालेल नाही, तो सुशिक्षित आणि सुसंस्कृत बी राहणं गरजेचं. ही खूप महत्वाची बात छ. दुसरं म्हणजे मन काही केअर छ क आपण हिंदू संस्कृती आणि गोर संस्कृती आतरी व्यापक छ क हिंदू संस्कृती आमच्या एक समाजात एक असा आहे सर गोयलजी, एक बंजारा संस्कृति में एक ऐसा है कि झाड़ू को भी पैर लग गया ना तो हम छूते हैं, पैर पड़ते हैं. पुस्तकेन पग लागी तो आपण धोकाचा, चुलीन पग लागी तो धोकाचा. म्हणजे ये हमार संस्कृति छनी, कण कण में भगवान बसे हैं, पग पग में स्वर्ग से धाम यहाँ. कण कण में भगवान बसे हैं, पग पग में स्वर्ग से धाम यहाँ. गंगा जमुना सरस्वती मिल चरण पधारे राम यहाँ. अबे अबे गीत छनी वो, ये प्रयागराज है, ये प्रयागराज है. तो आसो आपण संस्कृती विशाल छ, तो ये संस्कृती माहिती आपण आचो ज्ञान बी लेन चाहे आणि वर अनुकरण करताना जकोण वर कायम रखाडेन चाहे. तो शिक्षणेरो एक अनन्य साधारण महत्व छ. तो शिक्षणेर बदलेर माई एक पुराणे संस्कृत ग्रंथ केमेले छ क विद्या ददाती विनयम विनयाद याति पात्रतान पात्रत्वात धनमाप्नोति धनात धर्म परोब्रह्म. म्हणजे विद्यार्थी जकोण शिक्षण येती जकोण मनक्या विनयशील बनच, नम्र बनच, वो नम्रता ती मनक्यार जकोण पात्रता सिद्ध वच आणि તમારી एक डाव पात्रता सिद्ध वेगी का તમને न धन आणि ब्रह्मज्ञान ही काही खूप सो अवघड छे. तो ये से बात का केरो छु म તમને न का આપણે न छपचारू न छपचारू बरोबर छोरीन बी शिक्षण देणं अत्यंत महत्वाचं. छोरीनं कमी केर छे हबाला आपण स्वाती आडेताई केतानी की क स्त्रीन बी पुरुषेर बरोबर अधिकार छ. आणि अब जकोण आपण मोदी सरकार जकोण तीस टक्का आरक्षण देतानी जकोण लोकसभा आणि राज्यसभा बी विधेयक पारित वेगो छ. तो कना केरो किस्मत फळ जाय काही ई के सकानी. तो आपण याडी भेनेन सेनी मार विनंती छ क छोपचारू बरोबर छोरी बी शिक्षण ध्यान दो. दुसरं मन काही केर छ, व्यासपीठेन मन विनंती करेर छ की गोर समाजेर माई आता मोठे मोठे जकोण म्हणजे काळू बाबा छ, संत सेवालाल महाराज छ, संत श्री जेता भाया छ, रामराव बापू छ आणि આપણો मानबिंदू गोर समाजेरो वसंतराव नाईक छ. तर ह्या लोकांचा जसं छत्रपती शिवाजी महाराज आहेत, जसे संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज, तर ह्या मोठमोठ्या विभूतांचा जसा अभ्यासक्रमात समावेश झालेला आहे, तर आदरणीय व्यासपीठाने ह्या बाबीची नोंद घ्यावी आणि आमच्या समाजाला त्या शिक्षणाविषयी आपुलकी, आत्मीयता वाटावी म्हणून ह्या बाबीचा थोडासा म्हणजे अभ्यासक्रमात समावेश होतो का संत श्री सेवालाल महाराजांचा आणि वसंतराव नाईक साहेबांचा, काळूबाबांचा अभ्यासक्रमात समावेश होतो का, तर यासाठी थोडासा जर विचार झाला तर थोडंसं बरं होईल असं वाटतं. दुसरं मला एक नम्रपणे सांगावंसं वाटतं, सुचवावंसं वाटतंय की ज्या प्रकारे ट्रायबल एरियामध्ये आर एस एस मार्फत एकल स्कूल, एकल विद्यालयाची संकल्पना आहे, त्या धर्तीवरती गोर समाजाला शिक्षण देण्यासाठी अशा काही कल्पक आणि नाविन्यपूर्ण अशा संकल्पनेतून एखाद्या शाळेची आणि शिक्षण माध्यमाची जर व्यवस्था करण्यात आली तर मीच नाही, माझा समाज आपला अत्यंत ऋणी राहील, अशी मी नम्रपणे विनंती करतो. दुसरं मग तमने सेनी निवेदन आणि विनंती करू जो हात जोडन क ही नायक कारभारी परिषद भक्कमसे सारे लोक जो कोण दिशाभूल करण्याचं काही लोक जे अँटी सोशल लोक रच, जे स्वतः काहीतरी स्वार्थ साधे सारू क ही फलाणे ती रिलेटेड छ, बिस्तानी ती रिलेटेड छ, अरे छेनी आपणे न आपणे कन बलारेच आणि आपणे न आपणे ती ओळख करून देरेच, आपणे अधिकारेर आपणे हक्केर जाणीव करून देरेच आणि शिक्षण शिको, आचेरो धर्मपालन करो, ये सारू मार्गदर्शन करेच. तो केरी भूलतापे आओ मत, ये अंग भी ये परिषद कंटिन्यू रेवाळ छ. एकमेकेर सन्मान करो, एकमेकेर हातेम हात घालताने येर आंगेर नायक कारभारी परिषद आपणे येती दुगनी उपस्थिती ती आणि येती जकोण जास्त जोरदार सादर करेचं, आचे प्रकारे ती सादर करेचं वर्षानु येर बाद बी शे जास्त प्रमाणे हजर करू रिजो आणि नायक कारभारी परिषदेम एकमेकेती फळजो आणि एकमेकेनं जकोण सहकार्य करजो हानू म विनंती करू छु आणि येतच थांबू छु. जय सेवालाल, जय काळू बापू.